मुलांनो, आज आपण तांबडा भोपळा ही कविता पाहणार आहोत. पान नंबर बत्तीस, कविता तेरावी आहे. तर आज आपण एक तांबडा भोपळा. भोपळा कधी कुणी पाहिला आहे का रे? बघा, भोपळे दोन प्रकारचे असतात, एक लांब दुधी भोपळा आणि एक हा तांबडा भोपळा. ह्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर असा हा भोपळा आहे. तर आपण कविता एक एक कडवं आपण म्हणूया आणि त्यानंतर त्याचं स्पष्टीकरण करूया. तुम्ही सर्वांनी बोट ठेवायचं आहे. प्रत्येकाने वही पुस्तक काढलेलं आहे का बघा, त्या अक्षरावर बोट ठेवायचं आहे. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. बघा, भोपळा असा गोल असतो आणि तो कापल्यानंतर काय होतो, त्याचे वेगवेगळे आकार असे बनतात. ह्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे बघा, त्या मुलीनं काय केलेलं आहे, हातामध्ये कापलेला भोपळ्याची फोड घेतलेली आहे आणि भोपळा दाखवलेला आहे इथं प्रत्यक्ष तुम्हाला. जे मुलं शेतकरी आहेत त्यांच्या शेतात पिकतो बघा, त्यांना माहिती असतं. त्याच्यानंतर बघा, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. हा भोपळा वाळल्यानंतर हलका होतो आणि तो उन्हात वाळवल्यानंतर म्हणजे खूप दिवस त्याला शे झाडाला ठेवला की आपोआपच झाडाला तिथे वाळतो. वाळल्यानंतर तो हलका होतो, त्याच्यामध्ये बिया त्यातला रस सगळा शोषून जातो उन्हाने आणि बिया फक्त आतमध्ये खुळखुळत अशा राहतात आणि तो भोपळा पोहण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतो. पाठीवर बांधला जातो दोरी बांधून, आणखीन तो काय केला जातो, विहिरीमध्ये किंवा नदीमध्ये मुलं पोहायला जातात त्याला तो पाठीवर बांधला जातो, आणखीन त्या त्यामुळं पोहायला माणूस शिकतो. त्याचा तिसरा उपयोग पण सांगितला आहे बघा. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडतात सात देऊ सात करू लागला. बघा, ह्या तांबड्या भोपळ्याचं सुद्धा आणखीन एक वैशिष्ट्य आहे. आपण तंतुवाद्य, ह्याच्यापासून एक तंतुवाद्य बनवलं जातं. तर ते आपल्या इथं तंतुवाद्य कुठं बनवतात माहिती आहे का? मिरजेला. हे आपलं मिरज हे शहर अतिशय प्रसिद्ध आहे तंतुवाद्य बनवण्यासाठी. तर ह्यापासून तंतुवाद्य बनवलं जातं. तर त्याच्यानंतर एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला.
बघा, आपण लहानपणी प लहान बालवाडीत वगैरे असताना आपण चल रे भापळ्या भोपळ्या टुणूक टुणूक ही कविता बघितलेली आहे, होय की नाही? तर आजीचा भोपळा, आजी कशी त्या भोपळ्यामध्ये टुणूक बसलेली असती आणि त्या म्हातारीला सगळेजण प प्राणी काय होतात, मी खातो मी खातो असं म्हणत असतात. त्यावेळेला ती म्हातारी काय म्हणते, मी भोपळ्यामध्ये बसते आणखीन टुणूक टुणूक उड्या मारत जाते. तर असा हा भोपळा, ह्या भोपळ्याचा कितीतरी उपयोग आहे छानपैकी. तर पुढचं जे आहे, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. बघा, पुस्तकामध्ये चित्र काढून दाखवली जातात, होय की नाही? आपण पुस्तक बघतो आणि त्या पुस्तकामध्ये काय केली जातात, चित्र काढून दाखवलेली जातात. मग वेगवेगळी चित्र असतात, त्यात शक्यतो भोपळ्याचंही चित्र असतंच, कारण तो सगळ्यांच्या परिचयाचा असतो, पटकन त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येतं, म्हणून भोपळ्याचं चित्र हे दिलेलं असतं. अशी ही सुंदर अशी कविता भोपळ्यावर आधारित आहे. तर ही कविता आपण काय करायची आहे, व्यवस्थित वाचायची आहे आणि त्याचे उपयोग पण आता मी तुम्हाला सांगितलेले आहेत भोपळ्याचे काय काय, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचे. आणखीन आपण स्वाध्याय पुढचा सोडवायचा आहे. त्यानंतर आपण पुढचं वर्गकार्य बघूया. हं, आता कविता चालीवर म्हणा, ही कविता करायची चालीवर म्हणायची आहे. नंतर मी तुम्हाला ह्याची चाल शिकवते, पण आता आपण ही कविता समजून घेऊया आणि स्वाध्याय बघूया आणि नंतर मी तुम्हाला ह्याची चाल शिकवते. प्रश्न दुसरा आहे, केव्हा घडले ते सांग. फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. आता पहिल्याच कडव्यामध्ये आहे, फोडीमध्ये म्हणजे भोपळा कापल्यानंतर त्याची एक फोड दिसली, ती अर्धचंद्रासारखी दिसलेली आहे, चंद्राकृती दिसते. कुणी तारा छेडता साथ करू लागला. इथं बघायचं आहे, पुढच्या ह्याच्यामध्ये आहे दिलेलं आहे कडव्यामध्ये, ते तुम्ही लक्ष देऊन कविता वाचा म्हणजे तुम्हाला उत्तर सापडेल लगेच. गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. त्याच्या पुढचा प्रश्न आहे, काय ते सांग. कापण्यासाठी वापरतात. भोपळा कशाने कापतात, त्याचं साहित्य काय असतं, कशाचा वापर करतात भोपळा कापण्यासाठी, हां, किंवा इथं काय दिलेलं आहे कवितेमध्ये, कोणत्या वस्तूचा वापर दाखवलेला आहे, तर ते लिहायचं आहे. उन्हात वाळवितात, काय वाळवितात उन्हामध्ये, ते लिहायचं. गणिताच्या पुस्तकातील भोपळा, गणिताच्या पुस्तकातील भोपळा म्हणजेच इथं आपण पुस्तकामध्ये आपल्याला काय दाखवलेली आहेत, चित्र दाखवलेली आहेत भोपळ्याची, होय की नाही. आता बघा, आपण पुढचा उपक्रम बघायचा आहे.
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक ही गोष्ट मिळव, वाच व वर्गात सांग, हा उपक्रम आहे. तर आपण ही गोष्ट आपण लहानपणी झालेलीच आहे, तीच गोष्ट आपण रिपीट करून आपण काय करायची, पाठ करायची आहे आणि वर्गामध्ये सांगायची आहे किंवा पाच ओळी त्याची एक दहा ओळीमध्ये तुम्ही माहिती लिहून काढा उपक्रम म्हणून. पुढचा स्वाध्याय आहे बघा, वाचूया आणि लिहूया. शब्द वाच व पाटीवर लिही. आता इथं जोड शब्द दिलेली आहेत, तर ती जोड शब्द बघा, संख्या, मुख्य, सख्य, नवख्या. दुसरं आहे बघा वाक्य, श-, अशक्य, इतक्यात, बोक्याला. तिसरं आहे मुद्दा, मुद्दल, हद्द, बद्दल. असा हा स्वाध्याय आपल्याला इथं झालेला आहे आपला पूर्ण. तर काय करायचं आहे आता, हा ही कविता तुम्ही वाचायची आहे, पाठ करायची आहे, त्याची कृती लक्षात ठेवायची आणि काय करायचं, हा स्वाध्यायसुद्धा वहीमध्ये अगदी व्यवस्थित सोडवायचा आहे. बघूया आता कधी सोडवून पूर्ण करणार तुम्ही हा स्वाध्याय. आज ग-, घरी गेल्यानंतर ही कविता तुम्ही पाठ करा, वाचा, आणखी लगेचच संध्याकाळी स्वाध्याय करायला सुरुवात करा. ठीक आहे.